नमस्कार, परत मंथनच्या माध्यमातून भेटीला आलो आहे. अखेर बाण संयम सुटला. ज्ञानराधा multistate cooperative society, Rajasthani multistate cooperative society या दोघांच्या या शब्दा शब्दाच्या खेळामुळं अखेर संयम सुटला असंच म्हणता येईल. जवळपास आठ महिन्यापासून शब्दावर चालणारा हा खेळ अखेर शब्द पलटल्यामुळंच उलटला आहे. ज्या पद्धतीनं लोक ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह चे चेअरमन सुरेश कुटे सर्वसामान्य माणसासमोर हात जोडून विनंत्या करत होते, तारखेवर तारखे देत होते आणि या तारखाचा तारख तारखेवर तारीख हे लोकही एक्सेप्ट करत होते, लोकांनीही स्वीकारल्या. पण कुठपर्यंत स्वीकारल्या? जोपर्यंत एस पी साहेबांनी नेमलेल्या शिष्टमंडळाची ह्यां कुटे साहेबांची भेट झाली आणि त्या माध्यमातून दिलेली ही तारीख हे कुटे साहेबांसाठी अंतिम होती. चिंचोलकर यांनी न्यायालयात धाव घेतली आणि चिंचोलकर यांच्या धावेनंतर न्यायालयाने काल ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन, सर्व संचालक व कर्मचारी यांनी संगनमत करून लोकांची फसवणूक केलीचा गुन्हा दाखल करा म्हणून आदेश दिलेत. असेच आदेश एक आठवड्यापूर्वी माजलगाव माजलगाव माजलगावच्या न्यायालयाने देखील अशाच प्रकारचे आदेश देऊन माजलगावच्याही पोलीस स्टेशनमध्ये असेच गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे न घरके रहे ना घाटके. कसं असतं, भावनिक खेळ आणि भावनिक शब्द हा तितकाच चांगला असतो की त्याची मर्यादा. रबर तेवढाच ताणला पाहिजे की त्याच्यातली लवचिकता ही अबाधित राहील. एकदा लवचिकता संपली, त्याच्यातला टेन्शन संपलं की तो रबर तुटतो, ती स्प्रिंग उडते आणि सर्वसामान्य माणसाचाही संयम अशा पद्धतीने सुटला. आता होल्ड निघणारे, होल्ड निघणारे, होल्ड निघणारे हे अशा बतावण्या आता जवळपास लोकांनी लोकांच्या डोक्याला आता किरकिरी झाली आणि लोक सगळ्यात जास्त एकाच शब्दाने सगळ्यात जास्त लोकांच्या डोक्याला ताण झाला तो म्हणजे पॅनिक होऊ नका. अहो, सगळ्या आयुष्याची जी जमापुंजी होती, सगळ्या आयुष्याचा जो त्यांनी के ठेवलेला संचय होता, ज्या पद्धतीने एक मधून मधून जेव्हा मध जे आपल्या आपण मधाचा जेव्हा विषय विषय करतो ना, तर हज एक मधमाशी जेव्हा वीस हजार फुलावर जाते तेव्हा एक ग्राम मध मिळतं. त्या पद्धतीने लोकांनी या मधासारखा आपला एक एक रुपया संचय करून तुमच्या मल्टीस्टेटमध्ये ठेवला.
मग याची प्रचिती तुम्हाला आली पाहिजे होती की दिलेल्या तारखा तरी तुम्हाला नी व्यवस्थित व्यवस्थित पूर्ण करता आल्या पाहिजे होत्या. बरं, तुम्ही आज याच्या अगोदर जेवढ्या तारखा दिल्या त्या तारखेतला फक्त लोकांच्या लोकांना झालेला मनस्ताप लोकांच्या पदरी आला. तुम्ही टोकनसाठी तारीख दिली, तुम्ही याच्या अगोदर कमीत कमी पाच सहा वेळेस अशा तारखा देऊन लोकांच्या फक्त संभ्रम निर्माण केले. आणि या संभ्रमानंतर जेव्हा एस पी साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन तुम्हाला एक शिष्टमंडळाच्या माध्यमातून सोलापूरमध्ये सगळ्यात मोठी बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये कुणी तुम्हाला दडपण घातलं नव्हतं की तुम्ही एकवीस तारीखच द्या. लोकांना अजून पंधरा दिवस महिनाभरची अजून वाढून जर तारीख दिली असती त्यावेळेसच तर लोकांनी तेही ऐकलं असतं. पण तुमच्या वेळेस तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास संचारला आहे ना, तुमच्यामध्ये जो तुम्हाला देणारे मार्गदर्शक किंवा जे सल्ले सल्ले देणारे लोक आहेत ना, ते नेमकं तुम्हाला अशा पद्धतीने गुरफट्यात घालतायत का काय, हाच मोठा प्रश्न. त्यामुळेच म्हणतात ना, स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर दगड मारणे. कारण की त्यावेळेसच्या सोलापूरच्या बैठकीमध्ये तुम्ही जे काही शब्द दिले होते, जो तुमचा आविर्भाव होता, जो काही तुमचा शब्द शब्द बोलण्यात तुमचा बोलण्याचा कॉन्फिडन्स होता, त्यावेळेस लोकांना वाटलं की नाही नाही एकवीसच्या अगोदरच माझं काम सुरू होणार आहे, पण तरीही मी तुम्हाला ती तारीख देत नाही, त्याच्यानंतर अगोदर माझी एकवीस तारीख अशी देतो की ज्यानंतर तुम्हाला काही बोलण्याची वेळ आली नाही. आम्हीही आपल्या आशेने होतो, सर्वसामान्य माणसंही आशेने होते की आता चला एक जिल्ह्यातला मोठा प्रश्न निवारणार. हा प्रश्न सर्वसामान्यांच्या पेक्षा सर्वसामान्य माणसाच्या हिताचा तर होताच, पण हा प्रश्न सामाजिक जाणीवेतून या बाजारपेठेमधली एक अर्थक्रांतीच्या माध्यमातून सुद्धा होता. ज्या पद्धतीने व्यवहार ढासळलेत ना, ज्या पद्धतीने आज बाजारपेठेमध्ये सुकसुकाट आणि निरागसता म्हणजे निरस बाजारपेठ म्हणून पाहायला पाहायला मिळते ना, त्या बाजारपेठेमध्ये चैतन्य निर्माण झालं असतं. सर्वसामान्य माणसं जे पोट हात हातावर पोट भरतात, हमालापासून बूट पॉलिश करण्यावाल्यापासून तर स्वतःच्या धुनी भांडी करणाऱ्यापर्यंत सुद्धा या विषय विषयाची झळ पोहोचलेली आहे. कारण की सर्वसामान्य माणसाला जेव्हा गंडा बसतो तो सर्वात अगोदर आपल्या खाण्यापिण्याच्या गरजा कमी करतो आणि आपले जे आपण जे आपल्यासाठी सोयी उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत त्या सोयी उपलब्ध केलेल्या कमी करण्याचा प्रयत्न करतो. आपोआप त्यामुळं बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात तयार होतो. कारण की ज्या बाईला दोन घरातले भा दोन पाच घरातले दोन धुणे भांडे करून आपली कौटुंबिक उपजीविका भागवता येत होती, ज्या तिचे तीन कामं सुटल्यावर दोन वरती काय करणार?
किंवा ज्या ज्या हमालाला दिवसभरातून दोन गाड्या उतरून किंवा दोन पाच भाडे मारून शंभर रुपये मिळत होते, त्या हमालाला जर दोन दिवसातून दोन भाडे मिळाले मिळाले तर त्यांनी आपली उपजीविका कशी भागवणार? अशा पद्धतीने हे चक्र हे सामाजिकदृष्ट्या दृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या इतकं कोलॅप्स झालंय ना कुटे साहेब तुमच्या कारणामुळे. आणि तुम्ही म्हणताल आता की याच्या अगोदर ही अशा पद्धतीची अडचण माझीच बँक अडचणीत आल्यानंतर वाद झाली का, तर नाही. ह्याच्या अगोदर तुमच्या बँकेत जरी लोकांचे पैसे होते तर त्यांना आत्मविश्वास होता की तुमच्या बँकेतून कोणत्याही क्षणी हे पैसे काढून बाजारपेठमध्ये ते वापरू शकत होते. पण जेव्हा म्हणतात ना बाबा बी गेल्या आणि दशम्या बी गेल्या, मग आता हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं कोण लागणार? आणि या पद्धतीच्या जर समीकरणं जर लोकांमध्ये जर बांधू लागली ना तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठं द्वंद्व निर्माण झालेलं आहे. त्यामुळं अजूनही म्हणजे आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली, गुन्हे दाखल झाले होणारच आहे, न्यायालयाने तर दिलाय, आज जवळपास प्रक्रिया पूर्ण होईल. पण खऱ्या अर्थाने सांगतो कुटे साहेब की खरं आजही तुमच्याकडं वेळ गेलेली नाहीये, कारण की तुम्ही ज्यांनी दमदाट्या केल्या त्यांचे पैसे तुम्ही घरी नेऊन दिले, ज्यांनी आज ह्याच्या अगोदर खटले दाखल केले त्यांच्या घरापर्यंत तुम्ही पोहोच पैसे पोहोचवले. या अशा नीतिमत्तेमुळं आणि अशा धोरणांमुळं लोकांनी आता पोथी ओळखलंय. थोडक्यात म्हणलं तर आपल्या भाषेत म्हणायचं तर पोथी ओळखणं, की यांना जर तुम्ही केसेस दाखल केल्या यांच्यावर थोडंसं प्रेशर आणलं की हे घरी आणून पैसे देतात, असं सर्वसामान्य माणसाची प्रचिती होऊ नये, अशा सर्वसामान्य माणसाचं मत होऊ नये. ह्याच्यासाठी तुम्हाला काय तुमच्या एक्सपर्टची टीम लावण्याची आहे, तुम्हाला काय एक्सपर्टचा हे बसवायचा, शिष्टमंडळ बसवायचं बसवा, आणि ते तुमच्या रिझर्व्ह बँकेचा होल्ड जो तुमच्या I C C आयच्या बँकेवर बसलाय ना तो कमीत कमी उघडा करून सर्वसामान्य माणसाचा रस्ता सोडा. असंच राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं सुद्धा झालं. चंदुलाल बियाणी जेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये आज उद्या परवा असं करत करत, खरं सांगू का चंदू सेठ, या सगळ्या गोष्टीची जी मूळ कारण आहेत ना तर तुमचा अति हव्यास आहे. तुम्ही जे नवीन काही लोक नेमले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ज्या मुख्य शाखा तुमच्या ज्या मूळ शाखा होत्या ना त्याच्यावर त्याच्या अतिरिक्त तुम्ही अतिरिक्त कक्ष जे निर्माण केले ना त्याच्यामुळे तुम्ही टेन्शनमध्ये आलात. कारण की सल्ला ऐकावाच ऐकायचा सुद्धा अशांचाच असतो की जे आपल्या हिताचे असतात, स्वतःच्या हितासाठीच. आणि शेताचं कुंपण, शेत कुंपण असंच बसवावं लागतं की ते शेत खाणार नाही. मग अशा वेगळ्या प्रकारच्या अँगलमध्ये डोकं लावून षडयंत्र करणारे जर माणसं तुम्ही तुमचे तुमच्या जवळ करत असताल तर त्यामुळं अशी परिस्थिती ओढवणारच.
शुक्रवारी सक म्हणजे आज शनिवारी सकाळी पहाटे त्यांच्यावर दोन वाजून काहीतरी मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे परळी पोलीस स्टेशनला. मग असे गुन्हे जर दाखल होत राहिले आणि ही प्रक्रिया किचकट होत न्यायप्रविष्ट होत राहिली तर तुम्ही जे जे सामाजिक प्रतिष्ठा पेरली, तुम्ही जे सामाजिक व्याप पसरलाय ना, त्या व्यापाला सगळ्याच चुना लागलाय. त्यामुळं दोघांनाही म्हणजे कुटे साहेबालाही आणि चंदू शेठलाही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमच्यातल्या काय जो काही बाकीच्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आता व्यवस्थित इम्प्लिमेंट करा आणि लवकरात लवकर हा तिढा संपवा, लोकांची डोक्याची ताणं सोडवा. कारण की आता या लोकांच्या संयमाचा बांध तुटलाय. संयमाच्या माध्यमातून आज बीडमध्ये एक केस दाखल झाली, उद्यापासून किती केसेस या न्यायालयाच्या माध्यमातून येतील किंवा पोलीस स्टेशनला अशा किती रांगा लागतील हे सांगता येणार नाही. तर हात जोडून दोघांना विनंती आहे कळकळीची, हा तुड्या तिढा संपवून सामाजिक परिस्थितीमध्ये पुन्हा नवचैतन्य आणण्याचं जर तुम्हाला पुण्य मिळत असेल, कमवायचं असेल तर कमवा, नाहीतर सोडून द्या. नमस्कार.